मिरज मार्केट परिसरातील अतिक्रमण हटवली, व्यापाऱ्यांचा पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न, काही काळ तणाव पण कारवाई सुरूच. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने मिरज मार्केट परिसरातील अनधिकृतपणे अतिक्रमणे हटवली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीमध्ये अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू करण्यात आली. मिरज मार्केटमधील बगीचा शेजारील अतिक्रमण हटवत असताना काही दुकानदारांनी पेट्रोल अंगावर ओतून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना तसे करण्यापासून रोखण्यात आले आणि अतिक्रमण निर्मूलन मोहीम पुढे चालू ठेवण्यात आली. या ठिकाणी काही माजी नगरसेवकांनी सुद्धा येऊन मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण काढण्याची मोहीम पुढे चालूच ठेवली. महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयाशेजारील बगीच्याजवळील अतिक्रमण काढण्यात आले आहे. मिरज शहरातील प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात येणार असून नागरिकांना याबाबतची अगोदर सूचना देण्यात येत आहे. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावीत, अन्यथा महापालिका अतिक्रमण काढेल असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता, त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील. आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल, ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची 3-4 बैठक घेऊन आम्ही सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून.
काही लोक
सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.